चैत्र शुद्ध द्वितीया. आज आपण श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिलामधलंच 19-20वा श्लोक बघतोय. अकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे, हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले, ते मियान श्री गुरु कृपा नमिले आदि बीज. संत ज्ञानेश्वर. श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाला आरंभ करताना विद्या व बुद्धीची अधिष्ठात्री देवता श्री गणेश आहे हे स्पष्ट करून त्याला नमन केल्यावर त्याचे वर्णन श्री ज्ञानेश्वर महाराज करतात. मंगलानांच मंगलम असणारा वैदिकांनी नमनासाठी ज्या परमात्म्याचे स्वरूप पसंत केले तो विघ्नहर्ता गजानन आहे. कोणत्याही कार्याच्या आरंभी त्याचे नमन पूजन करतात. ही वैदिक संप्रदायी पद्धत स्वतः वैदिक असल्याने ग्रंथारंभी श्री गणेशाचे स्मरण केले. श्री गणेशाचे वर्णन करताना ज्ञानेश्वर त्यांचे स्वरूप सांगतात. वेदांची निर्दोष अक्षरे गणेशाचे शरीर असून स्मृती हेच त्याचे अवयव आहेत आणि त्यातील अर्थसौंदर्य गणेशाच्या अवयवांच्या लावण्याची खाण आहे. धर्मशास्त्रासंबंधी सर्व व्यवहाराचे स्पष्ट ज्ञान स्मृतिग्रंथावरून होते. त्याप्रमाणे गणेशाच्या अवयवांवरून त्याचे सौंदर्य स्पष्ट होते आहे. त्या गणेशाच्या अंगावरील रत्नखचित अलंकार 18 पुराणे तर त्यातील शब्दरचना सिद्धांतरूप रत्नांची कोंदणे आहेत. म्हणजेच गणेशाच्या सर्व अवयवांच्या ठिकाणी ज्ञानदेवांना आपल्या धर्मातले निरनिराळे प्रमाण ग्रंथ आहेत असे वाटते. श्रुती ही गणेशाचे शरीर तर स्मृती हात पायादी अवयव ठरल्यावर ज्ञानदेव 18 पुराणांची योजना गणेशाच्या अंगावरील अलंकाराच्या ठिकाणी करतात. सुंदर सौष्ठवयुक्त कौशल्यपूर्ण शब्दरचना गणेशाचे रंगीत वस्त्र आहे, तर काव्य नाटके म्हणजे गणेशाच्या पायातील सुंदर पैंजणे होत, जी मोठा मधुर मंजूळ आवाज करीत आहेत. काव्य नाटकातील सिद्धांत, तत्वे, त्यातील कुशलता यांचा विचार केला असता त्यातील पदे ही गणेशाची सुंदर पैंजणातील रत्नेच वाटतात.
गणेश मूर्तीच्या कमरेला बांधलेला शेला म्हणून व्यासादिकांची बुद्धी तर त्या शेलाच्या पदराच्या दशा व्यासादिकांची प्रतिभा निर्लंबपणे चमकत आहे. ज्ञानेश्वरांनी व्यासादिकांच्या मतीवर मेखलेचा आरोप केला आहे. मेखला म्हणजे सर्व शरीराला वेढून राहते, त्याप्रमाणे गणेशाला वेढण्याचे समर्थन असणारी अशी सर्व वेदांचे सार काढणाऱ्या व्यासांचीच विपुल विशाल बुद्धी हवी. सहा शास्त्रे हीच गणेशाचे सहा हात होत. भिन्न भिन्न मते हीच हातात धारण केलेली शस्त्रे होत. परशु, अंकुश, मोदक यांचाही अर्थ सांगून बौद्ध मनाचे खंडन करणारा खंडित दात नास्तिक मताचा निदर्शक आहे. निरीक्षर सांख्यांचा सत्कारवाद हा त्याचा वर देणारा हात असून तो अभय देतो. ब्रह्मसुखाचा निरतिशय आनंद हीच त्यांची सोंड होय. संवाद हा दात असून पक्षरहितता हा दाताचा पांढरा भाग आहे. ज्ञानरूपी बारीक डोळे विघ्नांचे नियामक आहेत. द्वैत अद्वैत तत्वे त्यांच्या मस्तकावरील गंडस्थळे आहेत. उपनिषदे ही त्यांच्यावर उधळलेली फुलेच आहेत जणू. अशा गणेशाचे दोन पाय ओंकारातील अकार होत. उकार हे त्याचे विशाल उदर असून ओंकारातील मोठा वर्तुळाकार हा मकार आहे. हा त्यांच्या मस्तकाच्या आकाराने शोभत आहे. ओंकाराच्या अ, उ, म या तीन मात्रांवर अनुक्रमे चरणयुगल, उदर आणि मस्तक यांचे रूपक ज्ञानदेवांनी केले आहे. ओंकाराच्या घटकात पायापासून मस्तकापर्यंत गणेशाची सर्व मूर्ती बसते, म्हणून ओंकार रूप व गणेश रूप ही एकच होत. या तीनही मात्रा एकत्रित झाल्या की जो ओंकार होतो त्यातच सर्व वेद सामावतात. अशा त्या ओंकाररूपी गणेशाला मी श्री गुरुकृपे करून नमस्कार करतो, चरणी वंदन करतो.